सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे रव्या बेसनाचे लाडू. 2 वाट्या रवा चाळून घ्यायचा, 1 वाटी बेसन पण मी चाळून घेणार आहे. पाक करण्यासाठी मी घेते आहे 2 वाट्या साखर. वाटी पूर्ण मापासाठी सेम ठेवायची. गॅस ऑन केला आहे, कढई त्यावर ठेवली आणि त्यात मी घालते आहे 2 टेबलस्पून तूप, म्हणजे साधारण अर्धी वाटी. आणि आपण तो रवा 2 वाट्या ह्यात भाजून घेणार आहोत. तर रवा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रंग बदलेपर्यंत गुलाबी रंगावर येईपर्यंत असा छान रवा भाजून घ्यायचा. साधारण 5 ते 7 मिनिटं लागतील. 5 मिनिटं झालेले आहे. थोडा रंग ह्याचा बदललेला आहे. मंद आचेवरच मी रवा भाजते आहे. सारखा हलवत राहायचा आहे, नाही तर जळू शकतो. आणि घरचंच लोणकडं तूप आहे, साजूक तूप. लोणी करून केलेलं तूप. खमंग असा रवा झालेला आहे. आता ह्याला काढून घ्यायचा आहे. रवा भाजायला 2 टेबलस्पून तुपाचा उपयोग केलाय. आता आपण बेसन भाजून घेऊया. या ठिकाणी मी 5 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. हे बेसन घालते. छान ओलसर असं बेसन भाजायचं आहे. हे बघू शकता 5 मिनिटं झालेले आहे आणि आपलं बेसन पण होत आलेलं आहे. रंग त्याचा बदललेला आहे आणि सुंदर असा सुवास पसरलेला आहे. जर का जास्त भाजलं गेलं तर त्याला जळकी चव लागते. गॅस मी बंद करते. 2 वाट्या साखर यात घालते मी पाणी. असं बघायचं एक वाटीत ओली होते आहे का. थोडंसं 1.25 वाटी पाणी मी घालते.
गॅस ऑन करून पाक करायला ठेवलाय.
5 मिनिटं झालेले आहे. साखर आपली आज विरघळायला लागलेली आहे. साखर पूर्ण विरघळली की आपल्याला पाक बघायचा आहे. बेसनामध्ये मी रवा घालून घेते.
आणि याला असं छान हलवून घ्यायचं, म्हणजे बेसन आणि रवा छान मिक्स होईल. वेलदोड्याची पूड 1.5 चमचा, म्हणजे 4-5 वेलदोडे आणि 1 चमचा जायफळाची पूड. जायफळाची खूप छान चव लागते. जायफळ कुटून अशी दिवाळीच्या वेळी मी वर्षभरही असतेच जायफळाची पूड. किसमिस, काजू आणि बदामाचे काप तुकडे करून तळून घेतलेले आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला पाकही तयार होतो आहे. आता आपला पाक अजून एकतारी नाही झालेला आहे, आपण एकतारी नाही आहे. एकतारी व्हायच्या आधीचा पाक आपण त्या लाडवात घालून घेणार आहे, म्हणजे तो रवा छान फुलतो, असा आक्रसलेला होत नाही. आणि मग नंतर आपण थोड्या वेळाने, पण अर्धा तासाने तो जो उरलेला पाक राहील त्याला आणखीन घट्ट करून मग घालून देऊया. गॅस बंद करते आहे. पाक मी यावर घालते आहे. एवढा वगळून ठेवलाय, एक वाटीभर. आता ह्याला असं हलवून घेणार आहे, छान हलवून घ्यायचा. रवा फुलण्यासाठी याला मी आता झाकून ठेवते. मी आता चेक केला तर हा लगेचच आळायला लागलाय, म्हणून मी हा पाक घालून घेते. फुलला तो रवा. हा जो आपण वगळून ठेवला होता पाक तो घालून घ्यायचा आहे. पाकाचे लाडू असले की मधनं मधनं बघतच राहायचं की आपलं ते आळलं का, आळल्याबरोबर खूप जास्ती आळून गेलं तर लाडू वळल्या जात नाही.
आणि एकदम जर पक्का पाक त्याच्यात टाकला तर ते रवा फुलत नाही, म्हणून साधारण पातळ असलेला पाक असा जो मधासारखा पाक जेव्हा होतो तो पाक घालून घ्यायचा आणि मग नंतर उरलेला पाक जो असतो त्याला पुन्हा एक कड आणून तो घालायचा. आता हे छान आपण मिक्स करून घेतोय. लगेचच आपल्याला लाडू वळायची वेळ येईल. सतत हलवत राहायचं जेणेकरून ते खाली असं चिकटणार नाही. नाही तर कुठे रवाच राहून जाईल, कुठे पाक लागेल, म्हणून हे आपल्याला ही प्रोसेस आणि ह्यानी खुसखुशीत पण होतात असं हलवत राहिल्याने. छान जायफळ आणि वेलदोड्याचा सुवास येतोय. असं बघत राहायचं आहे एक 5 मिनिटात. जर का आपले लाडू एकदम असे आळले तर अशा वेळी मग थोडंसं पाणी गरम करायचं, एखाद 2 चमचे त्यात साखर घालायची आणि मग त्यानंतर ते लाडवात घालायचं. एकदम जर कोरडा झाला तर हे टीप आहे. आता हे पीठ बऱ्यापैकी आळलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. हे पहा, बसत पण नाही आहे, असे सुंदर असे झाले. ते मी 4 वळून दाखवले आपल्याला. असं थोडंसं हे घ्यायचं, ह्याला असं दाबून करायचं आणि नंतर तो असा गोल हातात फिरवायचा जेणेकरून तो छान गोल होतो. असा या प्रकारे मी सर्व लाडू वळवून घेते. एवढ्या प्रमाणात 25 लाडू झालेले आहेत आणि छान असे खुटखुटीत असे मस्त लाडू आपले तयार आहेत. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवनवीन रेसिपीज आपल्याला बघायला मिळतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा.